नमस्कार. मला सुबोधदादाला एक प्रश्न विचारायचा आहे की एकोणीसशे नव्याण्णवच्या किंवा नाईन्टीजच्या याच्यावरची सगळी ती आठवण आहे आणि आज तुम्ही जो हा कार्यक्रम करताय, इथे पूर्वी ज्वेल ऑफ इंडिया नावाचं एक हॉटेल होतं जिथे सचिन तेंडुलकरचं लग्न झालं होतं आणि नाईन्टीजचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सचिन आणि त्या सगळ्या आठवणी येतातच, तर त्याबद्दलची काही तू आठवण सांगू शकशील का सचिन तेंडुलकर बरोबरची?
ते खूप मोठे खेळाडू आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबरची माझी आठवण नाही आहे. पण आता कदाचित ती मासिकंसुद्धा शाळेतली मुलं वाचतात की नाही मला माहीत नाही, ती आहेत की नाही हेही मला माहिती नाही आहे. पण किशोर आणि चांदोबा नावाची दोन मासिकं निघायची आपल्या लहानपणी, तर त्याच्यातल्या किशोरमध्ये सचिनचा उल्लेख पहिल्यांदा झालेला माझ्या स्मरणात आहे, जेव्हा आम्ही शाळेत होतो. आणि सचिन तेंडुलकर नावाचा एक उदयोन्मुख खेळाडू आहे जो तेव्हा I think साडे सोळा सतरा वर्षाचा होता आणि पाकिस्तानची टूर झाली होती आणि त्या पाकिस्तानच्या टूरमध्ये त्यांनी सेंचुरी मारली होती का कोणाला तरी सिक्सर मारली होती, अशी काहीतरी, अब्दुल कादिरला सिक्सर मारली होती सांगून. आणि तो त्याचा उल्लेख किशोर मासिकात होता की भारताचं नाव मोठं करणारा हा एक तरुण खेळाडू आपल्या टीममध्ये असणार आहे. तर तेव्हा तो जर सतरा वर्षाचा असेल तर आम्ही I think आठवी नववीमध्ये होतो, त्यामुळे तेव्हा वाचलेली सचिनची पहिली बातमी माझ्या अजून लक्षात आहे.